नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही मी घेऊन आलो आहे. नेमकी अपडेट बातमी काय ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने दिनांक वीस सप्टेंबरला गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सारथ चौकात रस्ता रोको आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री व महिला व बालविकास मंत्री यांना सादर करण्यात आले. मोर्चाचे नेतृत्व आयटकचे राज्य उपाध्यक्ष हौसलाल रहांगडाले, रामचंद्र पाटील, पुरेश दुरुगकर, राज्य सचिव विठाताई पवार तसेच जिल्हाध्यक्ष शकुंतलाताई यावेळी उपस्थित होते. अंगणवाडी सेविकाताईंच्या मानधनात दहा हजार तर मदतनीस ताईंच्या मानधनात सात हजार पाचशे वाढ करण्यात यावी, तसेच पेन्शन योजना व ग्रॅज्युएटी लागू करण्यात यावी, वैद्यकीय रजा मंजूर करण्यात याव्या, तसेच उन्हाळ्यात एक महिन्याची सुट्टी देण्यात यावी आदी मागण्यांना घेऊन रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. सदर आंदोलनातील मागण्यांना मान्य न झाल्यास तेवीस ते चोवीस सप्टेंबरला मुंबई मंत्रालयासमोर उपोषण आणि पंचवीस सप्टेंबरला आझाद मैदानावर जेल भरो आंदोलन करण्यात येणार असल्या करण्यात येणार असल्याचा निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे. आंदोलनात परिणिता रंगारी, लालेश्वरी शरणागत तसेच अंजना ठाकरे, देवंगनाबाई, बिरजुला तिडके, सुनीताताई मलंगाम तसेच पुष्पा भगत, श्यामकला यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीसताई सहभागी झाल्या होत्या. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेट बातमी तसेच जी आर ई घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.